नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज बीजेच्या शुभ मुहूर्तावर आयोजित ऐतिहासिक भव्य कुस्ती मैदान दोन हजार पंचवीस, मरवडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. कैलासवासी हिराचंद रावजी शहा मरवडेकर यांच्या स्मरणार्थ मरवडे भूषण, कैलासवासी सुभाष हिराचंद शहा उद्योगपती मरवडेकर यांच्या स्मरणार्थ व श्री परेश शेठ व श्री जितेश शेठ यांच्यातर्फे पैलवान संदीप मोटे, सांगली, उपमहाराष्ट्र केसरी, भोसले व्यायामशाळा, पैलवान शहाजी पवार यांचा पट्टा विरुद्ध पैलवान तुषार दुबे, पुणे, महाराष्ट्र चॅम्पियन अर्जुनवीर पुरस्कार विजेते पैलवान काका पवार यांचा पट्टा. इनाम एक लाख पन्नास हजार रुपये. परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी, कणेरी मठ, कोल्हापूर, श्री बसवराज एडसे मरवडे भूषण व श्री विठ्ठल जगताप उद्योगपती यांच्यातर्फे पैलवान उमाजी चव्हाण, कोल्हापूर, शाहू आखाडा, पैलवान सादिक पटेल यांचा पट्टा विरुद्ध पैलवान सतपाल सोनटक्के, अकलूज, शिवनेरी तालीम, स्वर्गीय पैलवान दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा. इनाम एक लाख रुपये. श्री हनुमंत दुधाळ शेठ मित्र परिवार व राजमाता प्रतिष्ठान मरवडे तळसंगी यांच्यातर्फे पैलवान शाहरुख खान, पुणे, हनुमान आखाडा, पैलवान गणेश डांगट यांचा पट्टा विरुद्ध पैलवान प्रदीप ठाकूर, सांगली, हंडे पाटील तालीम, पैलवान सुजय हंडे यांचा पट्टा. इनाम पंचाहत्तर हजार रुपये. सौ अंजनाताई हरिदास चौधरी सरपंच, कुमारी दीक्षा शिवशरण उपसरपंच, सौ राखी सुनील जाधव ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामपंचायत मरवडे व सर्व सदस्य यांच्यातर्फे पैलवान अविनाश गावडे, पुणे, गोकुळ वस्ताद तालीम, पैलवान सागर बिराजदार यांचा पट्टा विरुद्ध पैलवान रामा शेळके, सोलापूर, श्रीकृष्ण कुस्ती केंद्र, उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले यांचा पट्टा. इनाम एकाहत्तर हजार रुपये. कैलासवासी पैलवान अंकुश लोहार, कैलासवासी भारत जाधव, कैलासवासी शहाजहान तांबोळी यांच्या स्मरणार्थ श्री लतीफभाई तांबोळी सरचिटणीस यांच्यातर्फे पैलवान नवतेज कोंडकर, पुळूज, लिंगेश्वर तालीम, पैलवान विलास तेरवे यांचा पट्टा विरुद्ध पैलवान परमेश्वर गाडे, बामणी, हिंद केसरी डीवायएसपी श्री सुनील साळुंखे यांचा पट्टा. इनाम पासष्ट हजार रुपये.
कैलासवासी श्रीमंत दादा घुले गुरुजी यांच्या स्मरणार्थ श्री दत्तात्रय घुले यांच्यातर्फे पैलवान सौरभ घोडके मंगळवेढा, जय मल्हार तालीम पैलवान मारुती बापू वाकडे यांचा पट्टा विरुद्ध पैलवान बाळकृष्ण शेळके कोल्हापूर, गंगावेश तालीम पैलवान विश्वासदादा हरंगुळे यांचा पट्टा, इनाम पन्नास हजार रुपये. छत्रपती शिवाजी तालीम मंडळ मरवडे यांच्यातर्फे पैलवान समाधान कोळी मरवडे, आदर्श कुस्ती केंद्र विठा पैलवान अविनाश मोरे यांचा पट्टा विरुद्ध पैलवान देवा गोरड खिलारवाडी, पैलवान संजय गोडसे यांचा पट्टा, इनाम एक्केचाळीस हजार रुपये. महान मल्ल व वस्ताद मल्ल सम्राट रावसाहेब मगर, रावसाहेब मगर छोटा महाराष्ट्र केसरी, पैलवान मुन्नालाल शेख महाराष्ट्र केसरी, पैलवान समाधान घोडके महाराष्ट्र केसरी, गोविंद तात्या पवार, पैलवान अस्लम काजी अध्यक्ष कुस्तीगीर संघ सोलापूर, पैलवान योगेश बोंबाळे, छत्रपती पुरस्कार विजेते पैलवान संजय मगर, पैलवान नामदेव बडरे, पैलवान सर्जेराव चौरे, श्री मारुती दिवसे पी एस I, Pise Saheb P S I, पैलवान महेंद्र देवकते, मुबारक मुलानी, श्री जे के अर्जुन, श्री पिंटू कांबळे, श्री मारुती माळी, श्री उमेश डोके सरपंच, पैलवान सत्यवान घोडके, पैलवान बलभीम बेंद्रे, पैलवान नागनाथ गायकवाड, पैलवान लक्ष्मण रोंगे, नागनाथ गायकवाड, मारुती बापू वाकडे, पैलवान मुरलीधर सरकळे, पैलवान अण्णा ओमने, पैलवान महादेव चौगुले, पैलवान परशुराम चौगुले, पैलवान आप्पा शिंदे, पैलवान सहदेव लेंडवे, पैलवान संजय बाबर, पैलवान अफसर शेख, पैलवान सुग्रसेन सावंत, पैलवान बाळासाहेब चौरे. टीप: सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत शंभर ते दोन हजार रुपयेपर्यंतच्या कुस्त्या नेमल्या जातील. दोन नंतर येणाऱ्या पैलवानांचा विचार केला जाणार नाही. तीन पंचाचा निर्णय अंतिम राहील. चार पैलवानाच्या जीविताची जबाबदारी स्वतःवर राहील. पाच विजेते पैलवानास सत्तर टक्के व उपविजेत्यास तीस टक्के रक्कम देण्यात येईल. सहा कुस्ती बरोबरीत सुटल्यास दोन्ही पैलवानास चाळीस टक्के प्रमाणे इनाम देण्यात येईल व वीस टक्के कपात करण्यात येईल. स्थळ सिंहगड आखाडा मरवडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. निवेदक श्री अशोक धोत्रे सर, नरखेड. संपर्क श्री दादासो पवार वस्ताद, भ्रमणध्वनी क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट बावन्न बावन्न ऐंशी. श्री पैलवान दामोदर घुले, भ्रमणध्वनी क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा शहात्तर बासष्ट.
सौजन्य समस्त ग्रामस्थ व ग्रामपंचायत मरवडे.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.